नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कविता क्रमांक बारा भरतवाक्य. या भरतवाक्याचा जो भावार्थ आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पाठवली आहे, तुम्ही पाहू शकता. तर या भरतवाक्य कवितेचे कवी आहे मोरोपंत. आपण आज बघणार आहोत स्वाध्याय. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. चारित्र्य संपन्न बनवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी: सुसंगतीत राहावे, सुविचार ऐकावे, बुद्धीचा कलंक झडावा. त्यातलंच दुसरं आहे की चारित्र्य संपन्न टाळण्यासाठी बनण्यासाठी टाळल्या पाहिजेत अशा गोष्टी: विषय वासना नको, दुरभिमान नसावा, निश्चय ढळू नये. पुढचं आहे आ, त्यातलाच मन वाईट गोष्टीकडे वळू नये म्हणून करायच्या गोष्टी: मन भवत चरित्रावर जडवावे, मनातील निश्चय ढळू देऊ नये, भजन करताना विचलित मन होऊ नये, मन मलिन होऊ देऊ नये. पुढचा प्रश्न बघा, योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण लिहा. कवितेच्या मने मते मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून सतत परमेश्वराचे नामस्मरण करावे. पुढे आहे संद संदीर्घ कमळी दडो, म्हणजे कमळातून मधुवे सेवन करणाऱ्या भुंग्यांप्रमाणे सज्जनाच्या पायाशी मन गुंतू. खालील गोष्टीच्या बाबतीत कवी परमेश्वराजवळ कोणती विनंती करत आहेत ते लिहा. गोष्टी आणि विनंती विचारले. निश्चय कधी ढळू नये, चित्त भजन करताना विचलित होऊ नये, दुरभिमान सर्व गळून जावा, मन मलिन होऊ नये. पुढचा प्रश्न आहे, खालील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. मती सद्गु सदुक्ती मार्गी वळो, कुमार्ग सोडून चांगल्या मार्गावर बुद्धी वळवावी म्हणजे सत्कार्य करावे. न निश्चय कधी ढळो, दृढ केलेला निर्धार कधीही विचलित होऊ नये. पुढचा आहे काव्य सौंदर्य. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, या ओळीचा रसग्रहण करा. तर याचा आशय सौंदर्य आहे. केकावली या काव्यग्रंथ च्या समाप्ती करताना उपहार म्हणून ही भरतवाक्य काव्यरचना कविश्रेष्ठ मोरोपंतांनी लिहिली आहे. तनामनातील दुर्गुण जाऊन सद्गुण कोणते व कसे अंगीकारावे याबद्दल देवाकडे आर्त प्रार्थना केली आहे. काव्य सौंदर्य. सुसंगती म्हणजे चांगल्या सज्जन व्यक्तीची मैत्री होय. गुणवान व चरित्रवान माणसांच्या संगती सदैव राहावे म्हणजे आपली आत्मिक प्रगती व ज्ञान प्राप्ती होते, असा आशय उपरोक्त ओळीमध्ये व्यक्त झाला आहे. सुजन वाक्य म्हणजे सुविचारांची धारणा जर केली तर मन निर्मळ व प्रेमळ होते, असाही सुयोग्य सल्ला मोरोपंतांनी जनसामान्यांना दिला आहे. भाषिक वैशिष्ट्ये. प्रस्तुत ओळीमध्ये सामान्य माणसांना परमार्थाची आवड लागावी म्हणून दोन वर्तन नियम सांगितले आहेत. साधकाने चारित्र्य संपन्न होण्यासाठी उपदेश केला आहे. प्रत्येक चरणात अकरा अधिक तेरा मात्रेची आवर्तने असणारे हे केकावली नावाचे मात्रावृत्त आहे. यातील भाषा साधी, सोपी व आवाहक असल्यामुळे हृदयाला थेट भेटणारी आहे. घडो जडो या यमक प्रधान क्रियापदामुळे कवितेला सुंदर लय व नाद झाला आहे. पुढचा प्रश्न बघा. स्वतत्व हृदय कळो दुराभिमान सारा गळो या काव्यपंक्तीचा विचार सौंदर्य स्पष्ट करा. माणसाने चारित्र्य संपन्न होण्यासाठी स्वतःमधील स्वतत्व मनोमन ओळखावे, आत्मविश्वास वाढवावा, गर्विष्ठपणा त्याग करावा, दुराभिमान अजिबात बाळगू नये, आपले मन वाईट विचारांनी मलिन भ्रष्ट करू नये, मन शुद्ध करावे, आत्मज्ञान वाढवावे, आत्मज्ञानामध्ये सर्व अनिष्ट गोष्टी जाळून टाकाव्यात. सत्प्रवृत्त व्यक्तींची तुम्हाला जाणवलेली जी वैशिष्ट्ये तुमच्या शब्दात लिहा. सत्प्रवृत्ती व्यक्ती म्हणजे सज्जन व्यक्ती. ही मनाने अतिशय निर्मळ असते. सर्व प्राणी मात्रांबद्दल तिच्या मनात नितांत प्रेम भावना वसत असतो. कुविचारांना त्यांच्या मनात जराही थारा नसतो. त्यांचे हृदय करुणेने ओतप्रोत भरलेले असते. काम, क्रोध, मद, मत्सर, आलस्य, मोह या षडविकारांवर त्यांनी मात केलेली असते. ते सदैव परोपकारी असतात. दुसऱ्यांच्या दुःखाने व्यथित होणारे त्यांचे मन सतत तळमळत असते. त्यांच्या हातून सदैव सत्कार्य घडते. त्यांच्या हृदयात दया, क्षमा, शांती वसत असते. सत्प्रवृत्त व्यक्ती अंतर्बाह्य पारदर्शक असते. म्हणून सज्जनांचा सहवास असावा व त्यांच्या सद्विचारांचे श्रवण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढचा प्रश्न, वाईट गोष्टींचा मोह टाळण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल ते लिहा. तर सर्वप्रथम चांगल्या गोष्टी व वाईट गोष्टी कोणत्या यांची निवड विवेक बुद्धीने करावी. त्यानंतर वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी मन खंबीर करावे, बुद्धी स्थिर ठेवावी, चंचलता सोडून द्यावी, चांगल्या मित्रांच्या संगतीत नेहमी राहावे, त्यांचा योग्य तो सल्ला घ्यावा, थोरा मोठ्यांचा आदर करावा, त्यांचे अनुभवाचे जे बोल आहेत ते ग्रहण करावेत, चांगल्या संस्कारमय पुस्तकांचे वाचन करावे, सद्विचाराने वर्तन करावे, दुसऱ्यांचे मन जाणून घ्यावे, शक्यतो परोपकार करावा, आपल्या वागण्याने कुणीही दुखावणार नाही याची काळजी घ्यावी, प्रेममय हृदय धारण करावे, जनात आपण प्रिय ठरू असे वर्तन करावे. आजचा भरतवाक्य ही मोरोपंत यांची कवितेचा जो स्वाध्याय आहे तो तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहून घ्या, कविता समजून घ्या. ही पेपरला, बोर्डाच्या पेपरला विचारली जाऊ शकते. ठीक आहे, धन्यवाद.